18व्या लोकसभेच्या पहिल्या सत्राचा आज पाचवा दिवस आहे. आजपासून संसदेच्या दोन्ही सदनात राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील आभारदर्शक ठरावावर चर्चेला सुरुवात होईल. राज्यसभेत भाजपा नेते सुधांशु त्रिवेदी हे राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील आभारदर्शक ठरावावरील चर्चेला सुरुवात करतील, तर लोकसभेत भाजपा नेते अनुराग ठाकूर हे चर्चेला सुरुवात करतील. पहिल्या सत्राचं कामकाज 3 जुलैपर्यंत चालणार आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी काल संसदेच्या पावसाळी अधिवेशनात लोकसभा आणि राज्यसभेच्या संयुक्त बैठकीला संबोधित केलं. सुधारणा, कामगिरी आणि परिवर्तनाच्या संकल्पानं भारताला जगातील वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था बनवलं आहे, असं त्यांनी आपल्या अभिभाषणात सांगितलं. गेल्या 4 वर्षात भारताचा विकास दर हा सरासरी 8% इतका राहिला आहे. जनसेवेचं सद्भाग्य काही मोजक्या लोकांनाच मिळत असल्याचं सांगत या लोकसभेच्या कार्यकाळात जनकल्याणाच्या निर्णयांचा नवा अध्याय लिहिला जाईल असा विश्वास राष्ट्रपतींनी आपल्या अभिभाषणात व्यक्त केला. 2024च्या लोकसभा निवडणुकीची चर्चा आज जगभरात होत आहे. जनतेनं स्पष्ट बहुमताचं सरकार स्थापन केलं आहे. जनतेनं सरकारवर तिसऱ्यांदा विश्वास दाखवून गेल्या 10 वर्षातील सुशासनावर पसंतीची मोहर उमटवली आहे, असं राष्ट्रपती म्हणाले.